नमस्कार, रामकृष्ण हरी. तर मला काल बऱ्याच जणांनी कमेंट केले की ताई, आई माझी मायेचा सागर हे गाणं म्हणा आणि टाका म्हणून सांगितलेलं. तर तुमच्यासाठी आणि मला पण हे गाणं खूप आवडतं, तुम्हाला पण आवडतं का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या जीवनात आई म्हणजे या जगात आईसारखं आपल्यावर कोणी प्रेम करत नाही. तिच्या श्वासापा पहिल्या श्वासापासून आपल्या आणि तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यावर एकदम निस्वार्थपणे जी व्यक्ती प्रेम करत असते ती फक्त आपली आई असते बरं का. तर आईवर कोणाकोणाचं प्रेम आहे त्यांनी I love my mother नक्कीच कमेंट करून लिहा बरं का. हां, तर मी म्हणणार आहे गाणं, नक्कीच तुम्हाला आवडलं तर नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्या प्रतिक्रिया. तर चला मग कोणाकोणाला आवडतं हे गाणं नक्कीच ऐका बरं का. हां, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई मायेचा सागर, दिला जीवनाधार. आई माझी मायेचा सागर. नभीची चांदणी तू, नभीची चांदणी तू भासे चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी ही जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी ही जीवनभर. तुझ्या शीतल छायेमधी उभं आयुष्य जगीन, तुझ्या शीतल छायेमधी उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग मी तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर दिला जीवनाधार. आई माझी मायेचा सागर. नक्कीच गाणं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा बरं का, तुम्हाला आवडलं का ते.